महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिररङ्गे तुष्टं वासतनूभिः वेशं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांतिः. श्री गणेशाय नमः. आज आपण गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने गणपती बाप्पा देवांचे तसेच मानवांचे दुःख कसे हरण करतो आणि देवांच्या कार्यामध्ये आलेले सर्व विघ्न तसेच माणसांच्या कार्यामध्ये येणारे सगळे विघ्न कसे दूर लोटतो, एक छोटीशी कथा आपण आज त्या निमित्ताने ऐकणार आहोत. झालं असं, श्रीलंकेचा राजा रावण हा अतिशय बलाढ्य, संपत्ती असेल, बळ असेल आणि त्याचप्रमाणे अध्यात्म असेल, तसा विचार जर केला तर रावणाकडे कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती. परंतु अहंकार हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू असल्या कारणानं रावणाच्या नाशाला फक्त अहंकार कारणीभूत ठरला. नाहीतर रावणासारखा संस्कृतमधला पंडित जगात होणे नाही, रावणासारखा मातृभक्त जगात होणे नाही, रावणासारखा शिवभक्त जगात होणे नाही. रावण आपल्या आईचं दर्शन घेत असताना त्याच्या लक्षात आलं, आईनं समोर मातीचं वाळूचं लिंग तयार करून त्याची प्रतिकृती आई पूजन करत होती. रावणानं सगळं बघितल्यानंतर त्यानं विचारलं, आई, माझ्यासारखा बलाढ्य तुझा पुत्र असताना सुद्धा हे मृतिका लिंग, हे वाळूचं लिंग तू का पूजन करत आहेस? त्याने सांगितलं, बाबा, ही भगवान भोलेनाथाची प्रतिकृती म्हणून मी पूजन करते आहे. रावण खाडकन उभा राहिला आणि म्हणाला, आई, मी सोन्याची लंका केली, मी सगळ्या देवांना पराजित केलं आणि असं सगळं असताना तुझ्या मुलाने भगवान शिवाला या श्रीलंकेत घेऊन यावं आणि त्याच्याकडून त्याची पूजा करावी, मला काय अशक्य आहे? आत्ताच जातो. रावणानं कैलास पर्वतावर जाण्याची तयारी केली आणि रावण निघाला भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्याला श्रीलंकेला घेऊन येण्यासाठी. मजल दर मजल करत करत रावण कैलासावर पोहोचला. भगवान शिवजी आपल्या ध्यानामध्ये मग्न असताना ते कुणाकडे बघत नव्हते, कुणाशी बोलत नव्हते. त्या भगवान शिवाच्या सेवेमध्ये असलेले सर्व रुद्रगण, गणपती बाप्पा, माता पार्वती, कार्तिक स्वामी आणि सर्व नंदीगण, रुद्रगण, भूतगण, देवगण सगळे शांततेने भगवान शिवाचं स्मरण करतायत. सर्व शांत होते. रावण कैलास पर्वतावर गेल्यानंतर त्याने बघितलं, भगवान शिवजी ध्यानामध्ये मग्न झालेले आहेत. श्रीराम जय राम जय जय राम, भगवान शिवाचा जप सुरू आहे. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारे, तुझवीन शंभो मज कोण तारे. ज्यांनी अमृत पिलं ते देव झाले, पण ज्यांनी जगाच्या रक्षणासाठी विष प्राशन केलं ते देवांचे देव महादेव झाले. त्या महादेवाला ध्यानामध्ये पाहून रावणाने आपली सेवा करण्यास प्रारंभ केला. तो कैलास पर्वतावर उन्मत्त झाल्यासारखा वागू लागला. देवाची सेवा करताना सुद्धा भक्तीच्या प्रकारामध्ये प्रामुख्याने तीन प्रकारची भक्ती बरेचसे सेवक करत असतात. राजस प्रकारची भक्ती असते, तामस प्रकारची भक्ती असते, सात्विक प्रकारची भक्ती असते. रावणाची भक्ती होती, पण ती तामसी भक्ती होती. फक्त मलाच पाहिजे. इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, ओनली फॉर मी, म्हणजे फक्त माझा फायदा झाला पाहिजे, दुसऱ्याचं कितीही नुकसान झालं तरी मला त्याच्याशी घेणं देणं नाही. ही रावणाची वृत्ती. रावणानं स्तोत्र मंत्र म्हणायला सुरुवात केली. आपलं एक एक मस्तक कापून भगवान शिवाच्या चरणाशी व्हायला सुरुवात केली. अरे, विण्याचा एक तंतू तुटला, विण्याची एक तार तुटली म्हणून रावणाने स्वतःच्या आतड्याचा तंतू काढून त्या विण्याला जोडून भजनामध्ये खंड पडू दिला नाही. किती सातत्य होतं.
भगवान शिवाचा जप सुरू आहे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाने नमः, ओम खटवांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम श्रीनीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः. भगवान शिवाची नामावली सुरू आहे आणि नामावली झाल्याबरोबर भगवान शिवजी ध्यानातनं बाहेर आले. रावणाची इतकी निष्ठावान भक्ती पाहून भगवान शिवजी प्रसन्न झाले आणि लगेच एक स्मित हास्य करून वाक्य बोलले, बोल रावणा, तुला काय पाहिजे? रावणानं सांगितलं, देवा, मला जगामध्ये कशाचीही कमतरता नाही, ना संपत्तीची, ना बळाची, ना ताकदीची. अरे देव मी बंदीखान्यात टाकले होते, सगळे देव माझ्या आज्ञाधीन आहे. पण रावणानं सांगितलं, शिवा, मला तू पाहिजे. भगवान शिवाने ध्यानामधून एक आपलं आत्मलिंग बाहेर काढलं आणि रावणाच्या हातामध्ये ते आत्मलिंग देऊन सांगितलं, रावणा जा, 3 महिने याची पूजा नित्य नेमाने कर, तूच माझं स्वरूप होशील, तूच कैलासाचा राणा होशील. हे ऐकून रावण आनंदित झाला. त्यानं भगवान शिवाकडून ते आत्मलिंग घेतलं आणि परतीच्या प्रवासाला म्हणजे आपल्या श्रीलंकेकडं त्यानं मार्गक्रमण केलं. हे सगळं घडल्यानंतर रावण तिथून निघून गेल्यानंतर पार्वती माता घाई गडबडीत गेल्या आणि आपल्या पतीला म्हणजे भगवान शिवाला म्हणाल्या, देवा, इतके किती भोळे आहात तुम्ही. हो, आत्मलिंग देऊन टाकलं, त्याला सांगितलं काही महिने 3 महिने पूजा कर, तूच माझं स्वरूप होशील. देवा, काय देऊन बसलात तुम्ही? भगवान शिवजी म्हणाले, तुष्टलो त्याच्या भक्तीसी. भगवान शिवजींनी सांगितलं, पार्वती, मी त्याच्या भक्तीवर संतुष्ट, तूच माझे स्वरूप होशील. अहो, इतके मनाचे भोळे तुम्ही, आत्मलिंग दिलं त्याला. काय करू पार्वती, त्याने भक्तीच अशी केली. अगं, कमळाचं फूल कमी पडलं म्हणून त्या रावणानं त्याचं मस्तक कापून माझ्या चरणी वाहिलं. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन पार्वती, मी त्याला आत्मलिंग देऊन बसलो ग. मला आता ते आत्मलिंग देऊन मला खरंच पश्चाताप होतोय, मी काय करू? सगळ्या देवांमध्ये चर्चा सुरू झाली.
काही दिवस जर रावणानं ते आत्मलिंग जर पूजलं आणि तोच जर भगवान शिवाचा स्वरूप झाला तर जगामध्ये अधर्म वाढेल, धर्माचा नाश होईल, कोणीही देवाची सेवा करणार नाही, देवांना कोण वाली राहणार. देवांचे देव महादेव प्रसन्न होऊन कुणाला काहीही वरदान देतात इतके भोळे आहेत. आता काय करावं? सगळे देव भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी स्मितहास्य करून सांगितलं, काळजी करू नका. भगवान शिवाने त्या रावणाला सांगितलेलं आहे, 3 महिने पूजा कर, परंतु एक अटही घातलेली आहे. काय अट? भगवान शिवाने सांगितलं, 3 महिने जर तू नित्य नेमाने ह्या लिंगाची, आत्मलिंगाची पूजा करशील तर तू माझं स्वरूप होशील, परंतु हे लिंग तुला ज्या ठिकाणी तुझ्या श्रीलंकेमध्ये स्थापन करायचं आहे तिथंच नेऊन जमिनीला स्पर्श कर. जमिनीला स्पर्श जिथं होईल त्या ठिकाणी ते पक्क होईल, पुन्हा तिथून कुणीही त्याला हलवणार नाही, ते अचल होईल. मग काय करावं? भगवान विष्णूंनी सांगितलं, काळजी करू नका. आता आपल्याला कसंही करून रावणाकडून ते आत्मलिंग हिरावून घेऊन श्रीलंकेला जायच्या अगोदर आपल्याला त्याला जमिनीला स्पर्श करून त्याला स्थिर करायचं आहे. सगळे म्हणाले, देवा पण ह्या रावणाकडून ते आत्मलिंग घेणार कोण? सगळ्या देवांच्या मानाखाली गेल्या. भगवान विष्णूंनी सांगितलं, काळजी करू नका, मीच अवतार घेतलेला आहे भगवान शिवाचा बालक म्हणून, जो महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर रिद्धी सिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू मंगलकार्य करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा सकल कार्यारंभी जाणा करती ज्याच्या नामस्मरणा ज्यांच्या ग्रंथरचना करता कवी. अशी सुंदर महती गणपती बाप्पाची आहे. सगळे देव गणपतीकडे गेले आणि गणपतीला सांगितलं, हे गणपती बाप्पा, तूच आता मानवांवर आणि देवांवर आलेलं सर्व जे दुःख आहे तूच हरण करशील. म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कुठल्याही कार्यामधलं विघ्न दूर करण्याचं सामर्थ्य देवांमध्ये फक्त गणपती बाप्पामध्ये आहे. गणपती बाप्पाला भगवान विष्णूंनी सांगितलं, गणपती तुला एक विलक्षण प्रकारचं कार्य करायचं आहे. काय करू देवा? आत्ताची आत्ता एक लहान बालकाचं गुराख्याचं रूप घे. रावण ज्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरून चालला आहे त्या ठिकाणी तू जायचं, तिथं गाई चारीत उभं राहायचं, गुराखी म्हणून त्या ठिकाणी तू वावरायचं. आणि रावण तिथं आल्यानंतर मी काय करेन, सुदर्शन चक्र सूर्याच्या पुढे पाठवेन. सुदर्शन चक्र सूर्याजवळ गेल्यानंतर अचानक अंधार होईल. रावण सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 वेळेला स्नान संध्या करत असतो. संध्याकाळ झाली असं रावणाला मी सुदर्शन चक्र सूर्याजवळ पाठवल्यानंतर अंधार पडण्याचा रावणाचा नित्य नेम होता. आणि ठरल्याप्रमाणे सगळ्या देवांनी बरोबर नियोजन केलं. गणपतीने छानपैकी लहान बालकाचं रूप धारण केलं. मोठे असलेले कान, वक्रतुंड, वाकडे असलेली सोंड सगळी गुप्त केली आणि सर्वसाधारण छोट असं गोंडस बालकाचं रूप घेऊन हातामध्ये चांदीचे कडे, छानपैकी पिवळ्या रंगाचा पितांबर, खांद्यावर घोंगडी आणि पायामध्ये रुंझून वाजणारे पैंजण घातले आणि छानपैकी ज्या ठिकाणावरून रावण चालला होता तिथं गुराख्याचं रूप घेऊन गाई चारण्याचं नाटक गणपतीने केलं. ठरल्याप्रमाणे गणपती रावण जिथून चालला होता तिथं प्रकट झाल्याबरोबर भगवान विष्णू देवाने आपलं सुदर्शन चक्र सूर्याच्या आड पाठवलं आणि अचानक दिवस मावळतीला गेला, सायंकाळ झाली, असं वातावरण या पृथ्वीवर निर्माण झालं. रावण गडबडला, अरेच्छा, आज लवकर दिवस मावळला, पण जाऊ द्या, माझा नित्य नेम मोडता कामा नाही. आता मला आंघोळ करावी लागेल, माझी स्नान संध्या करावी लागेल. मग आता काय करायचं? कारण भगवान शिवाने सांगितलंय, हे लिंग तू 3 महिने नित्य नेमाने पूज, तूच भगवान शिवाचं स्वरूप होऊन जाशील, परंतु हे लिंग कुठेही रस्त्यात मध्ये ठेवू नको. मग आता मला जर आंघोळीला जायचं आहे समुद्रामध्ये, जलामध्ये, तर मी हे लिंग कुणाकडे देऊ? त्यानं इकडं तिकडं पाहिलं, गणपती बाप्पा ज्या कामासाठी गेले होते ते तो मनसुबा आणि ते काम तडीस जाण्यास प्रारंभ झाला. आवाज दिला रावणाने, हे बालका, जरा इकडे येतोस का? गणपतीने जरा आडेवेडे घेतले. गणपतीचं रूप बदललेलं होतं, एक गुराख्याचं रूप घेतलेलं. ते गोंडस बालक म्हणतं, काय काम आहे काका? अरे ये, हे पिंड जरा, हे आत्मलिंग जरा धर, मी आंघोळ करून येतो. गणपतीने म्हणजे त्या गुराखी रूपामध्ये असलेल्या गणपतीने सांगितलं, काका बघा बर का, माझ्या गाई जर दुसऱ्याच्या शेतात गेल्या तर त्यांच्या शिव्या मला बसतील. तुम्ही तुमचं काम करा, माझं काम मला करू द्या. नाही नाही, फक्त थोडा वेळ धर, मी आत्ता जातो, एक बुटकी मारतो, आंघोळ करतो, लगेच बाहेर येतो. गणपतीने हसून सांगितलं, काका तुम्हाला म्हण माहित आहे का? म्हणजे कोणती रे बाबा? ते छोटं असलेलं बालक, गणपतीचं रूप बदललेलं बालक, ते गुराख्याचं रूप घेतलेलं बालक म्हणाल, काका मोठी माणसं म्हणतात चोराच्या हातात द्यावं पण पोराच्या हातात देऊ नये. तरी रावण म्हणाला, या म्हणी मला काही सांगू नको, थोडा वेळ धर. गणपतीने आडेवेढे घेता घेता दुडक्या चालीने चालत आला. पैंजण रुंजून वाजत होतं. छानपैकी ते आत्मलिंग हातातली काठी खाली टाकली आणि आत्मलिंग असं दोन्ही हातामध्ये उराशी कवटाळलं.
रावण आंघोळीला निघून गेला. गणपतीच्या हातामध्ये आपल्या वडिलांचं म्हणजे स्वतः भगवान शिवस्वरूप असलेलं आत्मलिंग हातामध्ये आलं आणि गणपतीच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. गणपती म्हणाला, बाबा काळजी करू नका. देवांवर असलेलं विघ्न, मानवांवर असलेलं विघ्न, या पृथ्वी तलावर असलेलं विघ्न सर्व घालण्याचं सामर्थ्य माझ्यात आहे. काळजी करू नका. मी तुमचा बालक आहे, तुमच्याच प्रमाणे बुद्धिमान आहे. तुम्ही भोळे असाल, मी सुद्धा तितकाच भोळा आहे. पण रावणाच्या मनामधला असलेला अहंकार आणि त्याला शिवस्वरूप व्हावं हा असलेला अहंकार आम्ही कदापिही तडीत जाऊ देणार नाही. बाबा काळजी करू नका. अशी सगळी सेवा चालू असताना रावण आंघोळीला गेला. गणपतीने मुद्दामून आवाज द्यायला सुरुवात केली, काका लवकर या, माझ्या गाई दुसऱ्याच्या शेतात गेल्याय, मला लोक शिव्या देतील. रावण म्हणाला, आलोच बाळा. रावणाची आंघोळ होती, ती काही आपल्यासारख्याची आंघोळ नव्हती. दोन तांबे डोक्यावर घेतले का झाली आपली आंघोळ. रावणाची आंघोळ आहे. रावणाने डोक्यावर पाणी घ्यावं. ओम द्रव रूपा महाभागा स्नानेच तर्पणे अमी अभिषेक पूजनेंच पातुमाम शुक्लरूपिणी विष्णुपाद प्रसूतासी वैष्णवी नामधारिणी पाहिमाम सर्वोत्तर क्षेत्र गंगा त्रिपथ गामिनी मंदाकिनी सदपातु देहांते स्वर्गवल्लभा अलकनंदाच वामे पृथ्व्यामी आततिष्ठती भोगावतीच पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा. रावणाचे स्तोत्र मंत्र सुरू होते आणि गणपती म्हणाला, लवकर या काका, माझ्या हाताला कळ लागली, तुम्ही जर लवकर नाही आले तर मी खाली ठेवील. मारो त्या रावणानं सांगितलं, थांब बाळा थांब, थोडीच आंघोळ राहिली रे, दोन मंत्र राहिले फक्त. गणपतीने शेवट परिसीमा गाठली आणि जो मनात मनसुबा होता तो पूर्ण करायचं ठरवलं. आकाशामध्ये सगळे देव पुष्प हातामध्ये घेऊन तयार होते. गणपतीने एकदा ते आत्मलिंग खाली ठेवलं का सगळ्यांनी गणपतीवर जास्वंदीच्या फुलांचा वर्षाव करायचा. पण रावणाला कुठं माहित होतं हे बालक कोण आहे. रावण फसला, आंघोळ करत होता. गणपतीने सांगितलं, लहान मुलांची सवय असते भाविक सज्जन हो, 1 2 साडे माडे 3. गणपतीने सांगितलं, मी 3 पर्यंत आकडे म्हणणार, तुम्ही 3 म्हणायच्या आत जर आले नाही तर हे आत्मलिंग मी खाली ठेवून देणार. रावण इतक्या पाण्यामध्ये गेला होता, कारण शास्त्राचा नियम आहे, तुम्ही तीर्थामध्ये आंघोळ करत असताना तुमच्या नाभी इतकं पाणी असायला हवं. आणि रावणाची उंची किती मोठी होती, रावण खूप खोल पाण्यामध्ये गेला होता. गणपतीने म्हटलं, लवकर या. 1. रावण थोडासा बाहेर आला, पाण्यामध्ये पळताही नाही. गणपतीच्या मनात होतं की काही झालं तरी चालेल, परंतु याला 3 म्हणेपर्यंत जवळ येऊ द्यायचं नाही आणि हे लिंग खाली ठेवायचं. 2. रावण अजून किनाऱ्यावर पळत सुटला, गुडघ्या इतक्या पाण्यातून धडपडत होता, पळत होता, पळता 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 अडखळत होता. रावण किनाऱ्याजवळ येता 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 गणपतीने म्हटलं साडे माडे 3. गणपतीने शंकराची पिंड ते आत्मलिंग खाली ठेवलं आणि बास, देवांचा मनसुबा पूर्ण झाला आणि देवांवर सगळ्या जगतावर आलेलं विघ्न दूर झालं. पळत सुटला.
गणपतीने 1, 2, साडे माडे 3 पिंड खाली ठेवल्याबरोबर सर्व देवदेवतांनी भगवान गणेशावर जास्वंदीच्या फुलांचा पुष्प वर्षाव केला. सगळे देव आनंदित झाले आणि देवांवर आलेलं विघ्न गणपती बाप्पाने चुटकी सरस दूर केलं. आता लिंग खाली ठेवलेलं बघितल्यानंतर रावणाचा क्रोध अनावर झाला आणि रावण चिडून त्या बालकाला म्हणू लागला, अरे मूर्खा, हे काय केलंस तू? थोडा वेळही तुला दम नव्हता का? त्या लहान बालकाने मुद्दामून रडायचं नाटक केलं आणि सांगितलं, अहो काका, माझ्या गायी दुसऱ्याच्या रानात गेल्या, माझ्या गायी दुसऱ्याच्या रानात गेल्या आणि ते लोक मला शिव्या देत आहेत, मला जावं लागेल. पण गणपतीला तो रावण काय सोडायला तयार नाही. शास्त्र म्हणतं त्या रावणाने गणपतीच्या मुस्कडात मारली, टोले मारी गणनायकासी. आणि मुद्दामूनच लटकच गणपती बाप्पा रडायला लागले आणि सांगू लागले, माझ्या बापालाच सांगतो तुमचं नाव, भगवान शिवाचं नाव.
3 स्टार्ट.
गणपती म्हणाला रडून, माझ्या बापाला सांगतो तुमचं नाव. असं सगळं घडत असताना ज्यावेळेला लिंग खाली ठेवलं त्यावेळेला भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र काढून घेतल्याबरोबर पुन्हा सूर्यप्रकाश पडला. मग रावणाच्या लक्षात आलं, हे सगळं देवादिकांचं राजकारण दिसतं. रावणाने गणपतीचा हात धरून सांगितलं, बोल कोण आहेस तू? यक्ष आहे, किन्नर आहे, गंधर्व आहे, दैत्य आहे की देव देव आहेत? गणपती मूळ रूपात प्रगट झाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. आणि मग धस्स झालं रावणाच्या हृदयामध्ये, कोण रे तुझा बाप? गणपतीने आपल्या बापाची स्तुती करण्यास प्रारंभ केला. महिन्म शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी, यथामती किती स्मरू तव गुणासना बामिती, अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. असं शिवमहिमा गोड गायला सुरुवात केली. गणपती त्या ठिकाणावरून निघून जातो आणि शेवटी रावण हातबल होऊन ते लिंग काढण्याचा प्रयत्न करतो, पण ते लिंग जागचं काही हलत नाही. वैतागून त्या रावणानं लिंगाच्या वरचा भाग धरला आणि मुठीमधून धरून पिरगळून उपटण्याचा प्रयत्न केला, पण ते लिंग तर काही तुटलं नाही. पण रावणाच्या ताकदीने पिरगळल्यामुळं त्या लिंगाला, त्या पिंडीला गायीच्या कानाचा आकार आला. म्हणूनच भाविक सज्जन हो, महाबळेश्वर या ठिकाणी गोकर्ण तीर्थक्षेत्र तयार झालं. ते आमच्या गणपती बाप्पाने स्वतः भगवान शिवाच्या लिंगाची त्या ठिकाणी रावणाकडून घेऊन स्थापना केलेली आहे. असे आमचे गणपती बाप्पा देवांवर आलेलं विघ्न, मानवांवर आलेलं विघ्न दूर लोटतात. मग कोरोनासारखा आजार काय माणसांना त्रास देणार? या गणपतीमध्ये आम्ही संकल्पच करूया आणि केलाय परमपूज्य गुरुमाऊलींनी संकल्प. चला कोटी कोटी आपण गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू आणि कोरोना सारख्या महामारीला आम्ही हद्दपार करू. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती, तेने येत मोक्ष हाती, अन्य साधने व्यर्थची. परमपूज्य गुरु माऊलींच्या या वचनावरती आपण विश्वास ठेवूया आणि रोज आपण नित्यनियमाने सामुदायिकरित्या घरातले सगळे माणसं एकत्र बसून गणपती अथर्व शीर्षाचे पाठ म्हणून ह्या जगावर आलेल्या कोरोना सारख्या महामारीवर आम्ही तिला पायदळी तुडून गणपती बाप्पाचं स्मरण करून त्या कोरोनाला हरवूया. आणि सगळ्यांनी आपले सगळे जे शासनाने दिलेले पथ्य आहे ते पाळून कोरोनाशी लढूया आणि गणपती बाप्पाकडून हे विघ्न दूर जाण्यासाठी आम्ही संकल्प करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माते की जय. धन्यवाद. उद्याच्या भागामध्ये आपण गणपती अथर्व शीर्षाबद्दल थोडस चिंतन करणार आहोत. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये गणपती अथर्व शीर्षासहित. गणपती बाप्पा मोरया.